दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सव्वीसवा वर्धापन दिन आहे. या सव्वीसवा वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता या निमित्ताने सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात बोलत असताना या सव्वीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये काम केले. गोरगरीब माणसाचे अश्रू पुसण्याचे काम अजितदादा पवार यांनी केले आणि अजितदादा पवार असे नेते आहे, तेच या महाराष्ट्राला पुढे नेऊ शकतात, गोरगरीब माणसाला न्याय देऊ शकतात, कष्टकरी कामगार झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला ते न्याय देऊ शकतात, विशेष करून मुस्लिम समाजाला ते न्याय देऊ शकतात. आपण या सव्वीस वर्षाच्या कार्यकाळ आपण पाहिला तर अजितदादा पवार हे बऱ्याच वर्षी मंत्रिमंडळामध्ये होते, मंत्रिमंडळामध्ये आहे आणि ते जनतेची सेवा करत आहे. आणि पुढील येणाऱ्या काही काळामध्ये, येणाऱ्या काही वर्षामध्ये अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, प्रवक्ता न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत.